MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे नगरीत श्रीराम लल्लांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदमय व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. बेल्हे नगरीमध्ये श्रीराम जन्मोत्सव बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजता श्री कालभैरवनाथ मंदिरात श्रीराम लल्लांच्या प्रतिमेची पूजा व अभिषेक करण्यात आला. दुपारी 12 वाजता श्रीराम चौक येथील श्रीराम मंदिरात श्रीराम विजय ग्रंथातील श्रीराम जन्माच्या अध्यायाचे पठण करून श्रीराम लल्लांचा पाळणा हलवून अंगाई गाऊन श्रीराम जन्माचे स्वागत करण्यात आले. श्रीराम लक्ष्मण जानकी व श्रीराम प्रभूंचे भक्त श्री हनुमंतराय यांची पूजा करून महाआरती संपन्न झाली. त्यानंतर महिला भगिनींचा भजनाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सायंकाळी 6 वाजता श्री कालभैरवनाथ मंदिरापासून श्रीराम लल्लांची सजवलेली प्रतिमा ट्रॅक्टर व ट्रॉलीवर ठेवून हजारोंच्या संख्येने श्रीराम भक्त, अबालवृद्ध, तरुण, युवक व युवती, महिला भगिनींसह भक्तिमय वातावरणात दिव्य शोभायात्रेची सुरुवात झाली. सायंकाळी ठीक 7:30 वाजता श्रीराम चौक येथील प्रभू श्रीराम मंदिरात महाआरती संपन्न झाली. त्यानंतर संपूर्ण बेल्हे नगरीला श्रीराम लल्लांच्या जयघोषात प्रदक्षिणा करून रात्री 9 वाजता विसावा चौकात शोभायात्रेची सांगता झाली व त्यानंतर सर्व रामभक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI माननीय श्री सतीश होडकर साहेब व API माननीय श्री सुनील बडगुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बेल्हा आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी विकास गोसावी साहेब, अमित पोळ साहेब, सचिन रहाणे साहेब यांनी चोख बंदोबस्त बजावला. शांततापूर्ण वातावरणात या कार्यक्रमाची सांगता झाली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.